धन्यवाद. आपल्या या वाडानगरीमध्ये योगायोग असा खूप सुंदर आलेला आहे. दोन्ही उमेदवार. धन्यवाद. आपल्या या वाडानगरीमध्ये योगायोग असा खूप सुंदर आलेला आहे. दोन्ही उमेदवार.
म्हणजे एकंदरीत खासदार नसताना सुद्धा मी आपल्याकडे अनेक वेळा आलो, एकदाच नाही अनेक वेळा, जवळजवळ गेल्या पाच वर्षात पाच वेळा तरी आपल्या या परिसरात आलो, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घेतले. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची की तुमच्यासाठी तुम्हाला हवा तेव्हा पाहिजे ती गरज, पाहिजे त्या अडचणी सोडवण्यासाठी मी कायम आपल्यासाठी उपस्थित राहिलो आहे. भविष्य काळामध्ये आपल्या सगळ्या अडीअडचणी असतील, कामं असतील, ती कामं करण्यासाठी मी कायम आपल्यासाठी उपलब्ध राहणार आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो. आपले सगळ्यांचे आशीर्वाद नेहमीप्रमाणे माझ्या पाठीशी राहतील एवढीच अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
आपल्या लोकसभेचे उमेदवार माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, आमदार माझे मार्गदर्शक दिलीपअण्णा मोहिते पाटील असतील, कैलासराव सांडभोर असतील, संजीव शेठ घनवट असतील. त्यांनी गॅस सिलेंडरच्या किमती कमी झाल्या का? त्यांनी शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळायला लागला का? त्यांनी सर्वसामान्य तरुणाला रोजगार मिळाला का? या फार महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि त्यामुळे माझी आपल्याला विनंती, तेरा मेला जाताना आवर्जून मतदानाचा अधिकार बजावा. धार्मिक व्यासपीठ आहे, त्यामुळे मी म्हणणार नाही मतदान कुणाला करा. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मत कुणाला द्यायचंय, हे तुमचं सगळ्यांचं ठरलंय याची मला पुरेपूर खात्री आहे. येताना माझ्या माता भगिनींनी जी हस्तांदोलन केली, जो प्रत्येकीने हात दाखवला, त्याच्यामध्येच कळलंय की तुमचं सगळं ठरलंय, बटन कंच दाबायचं ते ठरलंय.